मऊ लुसलुशीत जाळीदार रवा इडली आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत आणि तेही झटपट 10 ते 15 मिनिटात. त्याचबरोबर इडली बनवताना 90% घरांमध्ये लोक 3 चुका करतात, त्या कोणत्या आहेत त्यासुद्धा मी सांगणार आहे. त्या चुका केल्या नाहीत तर अशी भरपूर जाळी पडलेली, फुगलेली आणि मऊ इडली तयार होते. रवा इडलीसोबत आज आपण झटपट अशी पुदिन्याची आंबट गोड तिखट चवीची चटपटीत चटणीसुद्धा बघणार आहोत. चला तर मग लगेचच बघूया रव्याची इडली आणि पुदिन्याची चटपटीत चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर मी इथे कढई गरम करत ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये 1 चमचा भरून साजूक तूप आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा भरून मोहरी, अर्धा चमचा भरून जिरे, अर्धा चमचा उडदाची डाळ आणि अर्धा चमचा चण्याची डाळ घालायची आहे. आता ही फोडणी आपल्याला चांगली 1 ते 2 मिनिटं खरपूस डाळींना रंग येईपर्यंत परतवून घ्यायची आहे. साऊथ इंडियन पदार्थ म्हटले की मोहरी, उडदाची डाळ, चण्याची डाळ याचा फोडणीमध्ये भरपूर प्रमाणात वापर होतो. एखाद मिनिटानंतर छान अशी खरपूस सगळ्या डाळी भाजल्या गेल्या की आता ह्यामध्ये एक मी हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं मी इथे बारीक चिरून घातलं आहे. आल्याचा स्वाद या इडलीमध्ये खूप छान उतरतो. सोबतच कढीपत्त्याची थोडीशी पानं घातली आहेत. कढीपत्त्यामुळे साऊथ इंडियन पदार्थ तर अपूर्णच. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र परतवून घ्यायचं आहे आणि एकदा थोडंसं परतवून झालं की अगदी शेवटी मी ह्यामध्ये 5-6 काजूचे तुकडे घालून घेणार आहेत. काजूचा स्वाद आणि काजूची टेस्टसुद्धा या इडलीमध्ये खूप छान लागते. काजू आधीच घातले तर ते लगेचच करपू शकतात. काजू परतवायला जास्त वेळ लागत नाही. अगदी काही सेकंद हे काजूसुद्धा या फोडणीसोबत परतवून घ्यायचे. छान एखाद 2 मिनटं फोडणी परतवून झाली की ह्यामध्ये घरातल्याच एका वाटीचा वापर करून मी आपल्या नेहमीचा जो जाड उपम्याचा रवा असतो तोच रवा घेतला आहे आणि तो ह्यामध्ये घालून घेणार आहे. रवासुद्धा आपल्याला छान अगदी खरपूस 5 मिनटं आपल्याला परतवून घ्यायचा आहे. रवा परतताना गॅसची आच अगदीच मंद आचेवर ठेवायची आहे आणि रवा परतवून घ्यायचा. रव्याचा रंग बदलत नाही पण छान असा मोकळा मोकळा रवा होतो. हे बघा, 4-5 मिनिटं इथे झाली आहेत. हलकासा रव्यातून सुगंध बाहेर यायला लागला आहे आणि रव्याचे दाणे खूप असे मोकळे झाले आहेत. आता इथे रवा आपला भाजून झाला आहे, तो आता एका मी बाउलमध्ये काढून घेणार आहे. असा रवा काढून बाउलमध्ये आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. कढईमध्ये तो करपू शकतो. बहुतांश लोक ह्या स्टेजला कोणती चूक करतात ती म्हणजे असा रवा गरम असतानाच त्यामध्ये बाकीचे साहित्य घातले जातात आणि त्यामुळे इडली आपली मऊ बनत नाही.
तर इथे पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की रवा आपल्याला पूर्णपणे थंड करूनच घ्यायचा आहे. आणखी एक महत्त्वाची टीप देईन, ती म्हणजे हे असं मिश्रण करून महिनाभर तुम्ही कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि लगेचच हवं तेव्हा इडली बनवू शकता. इथे काही मिनिटातच रवा आपला पूर्णपणे थंड झाला आहे आणि आता ह्यामध्ये ज्या वाटीने मी रवा घेतलेला त्याच वाटीने 1 वाटी भरून दही घालून घेणार आहे. हे खूप जास्त आंबट दही नाही, मध्यम असं आंबट दही आहे. आंबट दही असेल तर तुम्ही अर्धी वाटी घातलं तरीही चालेल. आता दही या रव्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. दहीसोबतच लगेच पाणी घालायची घाई करायची नाही. पहिले दह्यासोबत रवा किती भिजतोय ते बघायचं आणि नंतरच पाणी लागेल तसं घालायचं. दह्यासोबतच लगेच तुम्ही पाणी घातलं तर मिश्रण पातळ बनू शकतो आणि आपलं प्रमाण इडलीचं चुकू शकतं. दही पूर्ण मिक्स करून झाल्यावरच यामध्ये अर्धी वाटी भरून मी पाणी घालणार आहे आणि पाणीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकदा व्यवस्थित एकजीव करून झालं की हे मिश्रण आपल्याला झाकून 5 मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे दही आणि पाण्यामध्ये छानपैकी रवा आपला फुलून येईल. रवा इथे मी बाजूला भिजत ठेवला आहे, तोपर्यंत आपण झटपट अशी चटकदार पुदिन्याची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी 1 वाटी भरून ओलं खोवलेलं खोबरं मी मिक्सरमध्ये घालून घेतलं आहे आणि मुठभर त्यामध्ये स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपला मुख्य घटक म्हणजे पुदिन्याची पानं, तीसुद्धा मुठभर आपल्याला ताजी पुदिन्याची पानं यामध्ये घालून घ्यायची आहे. सोबतच 2 चमचे भरून भाजकी चणा डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा भरून जिरे आणि 1 तिखट हिरवी मिरची घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी पाव लिंबाचा रस यामध्ये मी आंबटपणासाठी घालणार आहे. चटणी आपली हिरवीगार राहण्यासाठी यामध्ये 1 ते 2 बर्फाचे खडे असतील तर तुम्ही नक्की घाला, त्यामुळे चटणीचा रंग बदलत नाही, पुदिन्यामुळे चटणीला काळपटपणा येत नाही. आता थोडंसं गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि बारीक अशी चटणी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. इथे चटणी मी बारीक वाटून घेतली आहे. आता ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. खूप जास्त पातळ ठेवायची नाही चटणी आणि खूप जास्त घट्ट ठेवायची नाही. आता चटणीला एक झटपट फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी 1 चमचा भरून तेल मी तडका पॅनमध्ये गरम करत ठेवले आहे आणि त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी, 1 सुकी लाल मिरची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं, सोबतच 1 चिमूट हिंग घालून घेणार आहे आणि ही फोडणी आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे. आता ही फोडणी या चटणीमध्ये लगेचच मी घालून घेणार आहे. इथे आंबट तिखट चवीची पुदिन्याची चटकदार चटणी आपली तयार आहे. ही चटणी इडलीसोबत खायला खूप छान लागते. चटणी बनेपर्यंत रव्याचं मिश्रण आपलं छान फुलून आलं आहे ते आता बघूया. थोडंसं घट्टसर रव्याचं मिश्रण झालं आहे पण व्यवस्थित कन्सिस्टन्सी आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून ते सुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ एकदा व्यवस्थित मिसळून झालं की ह्यामध्ये मी पाव चमचा छोटा भरून खाण्याचा सोडा घालणार आहे. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही इथे इनोचा वापरसुद्धा करू शकता. आता खाण्याचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी फक्त 1 चमचा भरून पाणी यामध्ये मी घालणार आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मिश्रण पातळ होऊ शकतं. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे की मिश्रण पातळ झालं तर इडली आपली व्यवस्थित फुलत नाही आणि घट्ट झालं तर इडली आपली मऊ बनत नाही. सोडासुद्धा व्यवस्थित ह्या मिश्रणामध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, खूप जोरात करायचं नाही. आणि फक्त अर्धा मिनटं खाण्याचा सोडा घातल्यानंतर हे मिश्रण एकत्रित करायचं. यापेक्षा खूप जास्त वेळ खाण्याचा सोडा घातल्यावर मिश्रण ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला ह्याच्या इडल्या बनवून घ्यायच्या आहे. त्यासाठी इथे मी इडली पात्राची भांडी घेतली आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि यामध्ये भराभर हे मिश्रण एक एक पळी घालून घ्यायचं आहे. खूप जास्त मिश्रणसुद्धा घालायचं नाही. खूप जास्त मिश्रण घातल्यामुळे इडल्या या फुलल्यामुळे अशा पसरून बाहेर येतात आणि एकमेकांना चिकटल्या जातात. त्यामुळे इडली बनवताना ही टिपसुद्धा नक्की लक्षात ठेवा. इथे मी घरच्याच वाटीने एक वाटी भरून रवा घेतलेला, त्याच्या आपल्या 8 इडल्या तयार होतात. मेजरमेंट कपचा साधारण तो अर्धा कप असेल. 1 कप मेजरमेंट कपचा वापर केला तर साधारण 15 ते 16 इडल्या बनवून तयार होतात. इडली पात्रात इडल्या अशा घालून झाल्या की हलक्याशा अशा टॅप करून घ्यायच्या, त्यामुळे व्यवस्थित इडल्या सेट होतात. आता इडली पात्रामध्ये मी आधीच पाणी गरम करून ठेवलेलं, त्यामध्ये हे एक इडलीचं पात्र ठेवून घेणार आहे. रवा भिजवत ठेवतो तेव्हाच तुम्हाला इडली पात्र गरम करून घ्यायचं आहे. ही तयारी तुम्हाला आधीच करून घ्यायची आहे. आता तिसरी आणि महत्त्वाची टीप म्हणजे बहुतेकांच्या इडल्या या वरच्या तर चांगल्या होतात, पण खाली जे इडलीचं हे भांडं असतं त्याच्यावर पाणी पडून इडल्या नरम होतात किंवा ते फुगत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, खालची जी इडलीची प्लेट आहे त्याच्यावर जे तुम्हाला 3 होल दिसतात त्या होलवरच वरची जी आपण इडलीची प्लेट ठेवणार आहोत त्याची इडली आली पाहिजे. म्हणजे त्या होलामुळे छान वाफ इडलीला वरच्या लागली जाते आणि पाणीसुद्धा खालच्या इडलीवर पडत नाही. ही टीप नेहमी लक्षात ठेवा, मग त्या कोणत्याही प्रकारच्या इडल्या करताना असू दे. असं इडलीचं पात्र व्यवस्थित ठेवलं की प्रत्येक इडली फुलली जाते आणि अजिबात पाणी पडून ती चिकट होत नाही किंवा पसरत नाही. आता हे इडली पात्रावर झाकण ठेवून ह्या इडल्या आपल्याला फक्त 10 मिनिटं मध्यम आचेवर वाफवून घ्यायच्या आहेत. 10 मिनिटापेक्षा सुद्धा इडली जास्त वेळ कधीही शिजवायची नाही, त्यामुळे इडली आपली चिवट होते, कडक होते आणि ती अजिबात मऊ आणि जाळीदार बनत नाही. सोबतच इडलीचा रंग सुद्धा बदलू शकतो. इथे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. 10 मिनिटांनंतर इडलीचं पात्र मी उघडून बघणार आहे. पहा किती छान इडल्या फुलून आल्या आहेत. आता एक टूथपिक घेऊन किंवा सुरी घेऊन इडलीच्या बरोबर मध्यभागी घालून बघायची, कारण इडलीचा मधला भाग हा ओलसर राहू शकतो. टूथपिक स्वच्छ बाहेर येते आहे म्हणजे इडल्या आपल्या झाल्या आहेत असं समजायचं. आता गॅस बंद करून इडल्या आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत.
इडलीचे पात्र बाहेर काढूनच आपल्याला इडल्या थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. इडलीच्या पात्रातच इडल्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर त्या जास्त शिजू शकतात. आता हे वरचं इडलीचं पात्र मी असं काढून घेते आहे आणि खालच्या इडल्या बघा किती छान फुगल्या गेल्या, जशा वरच्या फुगलेल्या तशाच. थोडंसुद्धा पाणी खालच्या इडलीवर पडलं नाही किंवा पसरून ते चिकट झाल्या नाहीत. आता इथे इडल्या हलक्याशा थंड झाल्या आहेत. आता एक मी इथे असं चमचा घेतला आणि चमच्याची जी मागची बाजू असते त्याने अशा इडल्या सोडवून घ्यायच्या, म्हणजे त्या छानपैकी सुटल्या जातात आणि इडली कुठेही आपली तुटली जात नाही. ही बघा अगदी सहज इडली आपली वेगळी झाली आणि किती जाळीदार आणि मऊसुद्धा झाली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इडल्या सोडवून घेणार आहे. अगदी सहज इडली सुटली जाते आणि कुठेही चिकटली नाही किंवा तुटली देखील गेली नाही आपली इडली. इथे मगाशी केलेली पुदिन्याची चटणी मी ठेवली आहे आणि आपण ज्या इडल्या बनवल्या आहेत त्या मी सर्व करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली आणि महत्त्वाच्या म्हणजे टिप्स कशा वाटल्या, रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. सोबतच रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि अजून Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑल बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला पाहता येतील. यातली एक इडली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. पहा किती मऊ आणि जाळीदार झाली आहे. आणि नेहमीची साधी इडली न करता आपण वेगळ्या प्रकारे अगदी फोडणी देऊन मस्तपैकी चटपटीत इडली तयार केली आहे. या इडल्या तुम्ही नाश्त्यासोबत तर खाऊ शकता, त्याचबरोबर मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त चटपटीत आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.